जरांगेच्या काय बापाचा आहे का महाराष्ट्र, का मुख्यमंत्र्याच्या बापाचा महाराष्ट्र आहे? मग ओबीसीने ठेका घेतलाय का कायदा सुव्यवस्था पाळायचा आणि जरांगेना अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करायची, मग आम्ही काही अन्याय सहन करायचा त्यांचा, असं अपेक्षित आहे का मुख्यमंत्र्यांना? आम्ही सुद्धा या महाराष्ट्राच्या जनगणनेत आम्ही पण आहोत ना, आम्ही पण आदिम आहोत. मग ओबीसीने ठेका घेतलाय का कायदा सुव्यवस्था पाळायचा आणि जरांगेना अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करायची, घोषणाबाजी करायची, घरं जाळायची, झुंडशाही, मग आम्ही काही अन्याय सहन करायचा त्यांचा, असं अपेक्षित आहे का मुख्यमंत्र्यांना? आम्ही सुद्धा या महाराष्ट्राच्या जनगणनेत आम्ही पण आहोत ना, आम्ही पण आदिम आहोत. जरांगेच्या काय बापाचा आहे का महाराष्ट्र, का मुख्यमंत्र्याच्या बापाचा महाराष्ट्र आहे? महाराष्ट्र 18 पगड जातींचा महाराष्ट्र आहे. त्यामुळं आम्हाला जर इग्नोर करणार असाल, आमची बातच ऐकून घेणार नसाल, आमच्या काय म्हणणं हे जर शासन दुर्लक्ष करणार असेल तर आम्ही जरांगे असो काय, मुख्यमंत्री असो काय, आम्ही जशास तसं उत्तर इथून पुढच्या कालावधीमध्ये महाराष्ट्रात देणार. हे बघा, आव्हान बघा, जरांगेंना आणि शासनाला ज्या भाषेमध्ये कळतं त्या भाषेमध्ये इथून पुढे ओबीसी बांधव, भटक्या विमुक्त जाती जमाती जशास तसं उत्तर देतील. आमच्या आंदोलनाच्या समोर येऊन, रॅलीने येऊन जर कोण घोषणाबाजी करत असेल, पर्यायी मार्ग उपलब्ध करून दिलेला असताना प्रशासनानं तरी सुद्धा आमच्या पेंडॉल समोरून, आमच्या मंडपासमोरून जर कोण घोषणाबाजी करत असेल तर आमची पोरं सुद्धा घोषणाबाजी करणार. साधं सोपं उत्तर आहे.